भाऊ, तुम्ही माझ्या समोर थोडंसं जा, त्याला घेऊ द्या आता. हो, हे एक नंबर आहे भाई. हॅलो, म्हटलं हे शेतकरी नशिबाने म्हणला.
ज्ञानेश्वर, मी फक्त व्हिडिओ घ्या, फोटो घ्या लागलो हा.
देऊन टाकू सगळ्याला.
फोटो आणतो समोर मी.
हा, त्याचं होतं ते आपलं रघुनाथ भाऊचं.
बोलेल.
हो हो तेच घेतो.
नाही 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 नाही, इथं घ्या आणि इकडून म्हणजे असं बी येते.
काय आता लोकांना नाही म्हणता नाही येत ना, कार्यकर्ते असतात.
बाकी स्वतः मालक बी येत नाही.
हाव ना,
आहे की नाही?
नाराज होतात मग काही काही लोक. आमदार साहेब समोर.
नाही, नाही, साराचा अर्थ नाही.
तुम्ही बी घ्या आणि शेतकऱ्यांनी घेतले पाहिजेत ना. शेतकऱ्याच्या खिशात एवढा मोठा मोबाईल कशाला पाहिजे? फेसबुक आणि व्हॉट्सअप.
गणेश मामी आलो पाहिजे.
एक नंबर. वा वा.
दोन मिनिटं फोटो आले, दोन मिनिटं.
हे या- याच्यावर समजते ना पूर किती होते या शेतात पाणी किती होतं.
हा भाऊ.
पूर्ण हे झाडं पाण्याखाली. हे त्या त्या खुरसण कुठं अडकलं त्याच्यावर समजते ना.
भैया, थोडंसं मागं ये. चल, थोडंसं मागं. म्हणजे जाऊ का मग समोर?
चला, फोटोग्राफर थोडंसं दुरून दुरून घ्या.
आमदार साहेब समोर.
दुरुस्त करणं म्हणजे हे दुरुस्त म्हणा, पण त्याला वेळ लागतो.
आज अ, नुकसानग्रस्त भागामध्ये पाहणी दौरा आहे. अ, अनेक भागातील शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, जमिनी खरडून गेली, अ, सोयाबीनचं पीक असेल किंवा इतर पीक असेल, संपूर्ण पिकं जे ते खरडून गेली आहे. अ, काय नेमकं तुम्हाला या पाहणी दौऱ्यात जाणवलं आणि काय भावना आहे शेतकऱ्यांच्या?
हे बघा, आज सकाळपासून मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये जी पंचवीस आणि सव्वीस जून या दिवशी अगदी दोन दिवस सतत ढगफुटीसारखा जो पाऊस झाला आणि त्यामुळं सर्व नदी नाल्यांना पूर म्हटल्यापेक्षा महापूर त्या ठिकाणी आलेत आणि त्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. काही शेती आपण आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तुम्ही पहा, शेतीचे काही ठिकाणी वाळवंट तयार झालेले आहेत. पेरलेल्या ज्या काही लोकांच्या पेरण्या झाल्या होत्या.
आज अ, नुकसानग्रस्त भागामध्ये पाहणी दौरा आहे. अ, अनेक भागातील शेतकऱ्यांचं नुकसान झालंय, जमिनी खरडून गेली, अ, सोयाबीनचं पीक असेल किंवा इतर पीक असेल, संपूर्ण पिकं जे ते खरडून गेली आहे. अ, काय नेमकं तुम्हाला या पाहणी दौऱ्यात जाणवलं आणि काय भावना आहे शेतकऱ्यांच्या?
हे बघा, आज सकाळपासून मेहकर आणि लोणार तालुक्यामध्ये जी पंचवीस आणि सव्वीस जून या दिवशी अगदी दोन दिवस सतत ढगफुटीसारखा जो पाऊस झाला आणि त्यामुळं सर्व नदी नाल्यांना पूर म्हटल्यापेक्षा महापूर त्या ठिकाणी आलेत आणि त्यामुळं प्रचंड प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे. काही शेती आपण आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तुम्ही पहा, शेतीचे काही ठिकाणी वाळवंट तयार झालेले आहेत. पेरलेल्या ज्या काही लोकांच्या पेरण्या झाल्या होत्या त्या पेरलेल्या पिकांचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. फळबागा या भागामध्ये बऱ्याच आहेत, त्या फळबागांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. अनेक ठिकाणी विहिरी खचून गेलेल्या आहेत. सोलर पंप त्या ठिकाणी बसवलेले होते, त्या सोलर पंपाचं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर त्या दोन दिवसामध्ये दोनशे साठ मिलीमीटरपर्यंत पाऊस या दोन तालुक्यामधल्या अनेक मंडळामध्ये झालेला आहे. त्यामुळं निश्चितच शेतकऱ्यावर आता दुबार पेरणीचं संकट आलेलं आहे. काही शेतकऱ्यांना खरडून गेलेल्या जमिनी दुरुस्त करायला त्या ठिकाणी शासनाची मदत लागणार आहे. म्हणजे तसं पाहिलं तर नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि म्हणून आज या दौऱ्यामध्ये आमच्यासोबत तहसीलदार पंचायत समितीचे आमचे बी डी ओ, तालुका कृषी अधिकारी आणि त्यांची सर्व गाव पातळीवर काम करणारी टीम, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, तलाठी सर्व यांना सोबत घेऊन त्यांना याचे सर्व व्यवस्थित पंचनामे करण्याचे त्या ठिकाणी निर्देश आम्ही दिलेले आहेत. पंचनाम्याचे कामं सुरू झालेले आहेत. खरडून गेलेल्याचे पंचनामे वेगळे करा. ज्या ठिकाणी पेरण्या झाल्या होत्या त्या पिकाचं नुकसान झालं असेल त्याचे पंचनामे वेगळ्यामध्ये घ्या. ज्या ठिकाणी विहिरी खचल्या असतील त्यांच्याही पंचनाम्यामध्ये समावेश करा. ज्या सोलार पंपाचं नुकसान झालं त्याच्याही नोंदी तुम्ही त्या ठिकाणी घ्या. कुठलाही नुकसानग्रस्त शेतकरी शासनाच्या मदतीपासून वंचित राहणार नाही याची खबरदारी या सर्व गाव पातळीवरच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी घ्यावी. आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, या सर्व टीमला आपण सहकार्य करा. कुठलाही शेतकरी मदतीपासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्या. आणि हे सगळे पंचनामे झाल्यानंतर त्याचं चावडी वाचन गावामध्ये दवंडी वगैरे फिरून चावडी वाचन करा की शेतकऱ्यांना माहीत झालं पाहिजेत की बाबा त्यातून एखादा शेतकरी सुटला किंवा कोणाचं क्षेत्रफळ कमी लिहिलं गेलं, कोणाचं पीक त्यातमध्ये व्यवस्थित दाखवलं गेलं नाही, ते सगळं लोकांना माहीत होईल. आणि मग नंतर ज्या तक्रारी येतात किंवा मला मदत मिळाली नाही किंवा माझं नाव मदतीच्या यादीमध्ये नाही, त्या त्याला तेथे वाव राहणार नाही. आणि म्हणून सगळ्या बारीक सारीक गोष्टीच्या सूचना या संबंधित अधिकारी कर्मचाऱ्याला आम्ही दिलेल्या आहेत. आणि आमचे कार्यकर्त्यांना सुद्धा त्यांच्यासोबत राहून प्रत्येक शेतापर्यंत जाऊन त्याचे पंचनामे करण्याचे निर्देश आम्ही आज या ठिकाणी सर्वांना दिलेले आहेत.